नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण सरावसंच तेरा पॉईंट एक बघणार आहोत. त्यामधील एक नंबर प्रश्न आहे, पुढील आकृत्यांतील त्रिकोणांच्या प्रत्येक जोडीत सारख्या खुणांनी दाखवलेले घटक एकरूप आहेत. प्रत्येक जोडीतील त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार आणि शिरोबिंदूच्या कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप होतात हे लिहा. आता बघा, आपल्याला इथे पाच जोड्या दिलेल्या आहे. ओके, प्रत्येक जोड्या ह्या त्रिकोणाच्या कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत हे आपल्याला इथे लिहायचं आहे. ह्या एकरूप आहेत आपल्याला माहिती आहे. तर बघा, पहिली जोडी जी दिलेली आहे ती कोणती त्रिकोणाची आहे? त्रिकोण एक्स डब्ल्यू झेड आणि याच्या जोडीचा त्रिकोण कोणता आहे? त्रिकोण वाय डब्ल्यू झेड. तर हे दोन्ही त्रिकोण एकरूप आहेत. तर बघा, पहिल्या त्रिकोणातील जी एक्स डब्ल्यू बाजू आहे ती बाजू वाय डब्ल्यू बाजूसोबत एकरूप आहे. त्रिकोणातील डब्ल्यू हा कोन, पहिल्या त्रिकोणातील हा डब्ल्यू हा कोन दुसऱ्या त्रिकोणातील डब्ल्यू या कोनाशी एकरूप आहेत आणि पहिल्या त्रिकोणाची आणि दुसऱ्या त्रिकोणाची
एस डब्ल्यू बाजू सामायिक बाजू आहे आणि ती एकरूप आहे.
दिलेल्या त्रिकोणांच्या जोडीतील बाजू एकरूप आहे, त्यानंतर कोन एकरूप आहे आणि बाजू पण एकरूप आहेत. म्हणून बाजू कोन बाजू म्हणजेच बा को बा ह्या कसोटीनुसार दिलेली कोनांची जोडी एकरूप आहे. तर बघा, बा को बा, बाजू कोन बाजू ह्या कसोटीला बाकोबा बोलतात कसोटी. ओके, एक्स डब्ल्यू झेड
एकरूप,
वाय डब्ल्यू झेड. ओके, आता दिलेली कोणाची दुसरी जोडी कोणत्या कसोटीनुसार आहे, एकरूप आहे ते आपल्याला लिहायचं आहे. तर बघा, दिलेल्या कोणांची जी दुसरी जोडी आहे त्या जोडीमध्ये त्रिकोण के जे आय, त्रिकोण एल जे आय हे दोन्ही एकरूप त्रिकोण आहेत. ओके, ही कसोटी कर्णभुजा कसोटी आहे. तर ही कशी ओळखणार? दिलेल्या त्रिकोणांच्या जोडीमध्ये काटकोन त्रिकोण आहे, एक कोन काटकोन आहे आणि त्यांच्या बाजू पण एकरूप आहेत. तर ही दिलेली जोडी कर्णभुजा कसोटीनुसार एकरूप आहेत. तर इथे लिहूया कर्णभुजा कसोटी, के जे आय
एकरूप,
एकरूप एल जे आय.
या दिलेल्या त्रिकोणाच्या तिसऱ्या जोडीमध्ये दोन त्रिकोण आहेत, त्रिकोण एच ई जी आणि त्रिकोण एफ जी ई. या दोन्ही त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. तर बघा, दिलेल्या पहिल्या त्रिकोणामध्ये एच ई बाजू एफ जी बाजूसोबत एकरूप आहे, कारण ते दोन्ही सारख्याच खुणाने दाखवलेली आहे. त्यानंतर बाजू जी एच बाजू ई एफ सोबत एकरूप आहे. दोन्ही त्रिकोणांची सामायिक बाजू जी आहे, बाजू जी ई दोन्ही त्रिकोणांची काय सामायिक बाजू आहे, तर ती काय असणार आहे, दोन्ही त्रिकोणांची एकरूपता असणारच आहे. तर बघा, दिलेल्या त्रिकोणांच्या जोडीमधील एक बाजू एकरूप आहे, दुसरी बाजू एकरूप आहे आणि ही तिसरी बाजू पण एकरूप आहे. म्हणून बाजू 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 कसोटीनुसार हे दिलेले दोन त्रिकोण बाजू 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 या कसोटीनुसार एकरूप आहेत. म्हणून आपण इथे लिहिणार आहोत बा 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 कसोटी एच ई जी एकरूप एफ जी ई, बरोबर. त्यानंतर बघा, त्रिकोणाच्या दिलेल्या या चौथ्या जोडीमध्ये त्रिकोण एस एम ए आणि त्रिकोण ओ पी टी हे त्रिकोण आहेत. तर ह्या त्रिकोणांच्या जोडीमध्ये पहिल्या त्रिकोणाचा एस हा कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या ओ या कोनासोबत एकरूप आहे. त्यानंतर पहिल्या त्रिकोणातील एस एम ही बाजू दुसऱ्या त्रिकोणातील ओ पी या बाजूसोबत एकरूप आहे आणि पहिल्या त्रिकोणातील एम हा कोन दुसऱ्या त्रिकोणातील पी या कोनासोबत एकरूप आहे, कारण ते सारख्याच खुणांनी दाखवलेले आहेत, बरोबर. म्हणून ही दिलेली त्रिकोणांची जोडी कोणत्या कसोटीनुसार एकरूप असणार आहे बघा, कोन बाजू कोन म्हणजे को बा को ह्या कसोटीनुसार एकरूप आहे. कोन एकरूप आहेत, बाजू एकरूप आहे, त्यानंतर परत कोन एकरूप आहेत, म्हणून को बा को या कसोटीनुसार दिलेली कोनांची जोडी एकरूप आहे. इथे लिहिणार को बा को कसोटी एस एम ए एकरूप ओ पी टी. आता बघा, शेवटची जोडी आहे. ही दिलेली त्रिकोणांची जोडी, त्यामध्ये दोन त्रिकोण आहेत, एम टी एन अँड त्रिकोण एस टी एन हे दोन त्रिकोण आहेत. तर या दिलेल्या दोन त्रिकोणांमध्ये बघा, पहिल्या त्रिकोणाची एम टी ही बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या एस टी या बाजूसोबत एकरूप आहेत. त्यानंतर पहिल्या त्रिकोणातील टी हा कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या टी या कोनासोबत एकरूप आहे. त्यानंतर पहिल्या त्रिकोणाचा एन हा कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या एन या कोनासोबत एकरूप आहे.
म्हणून दिलेल्या कोनाची जोडी बाजू कोन कोन या कसोटीनुसार एकरूप आहेत. तर बघा, इकडनं बघितलं तर बाजू पहिले येते, नंतर कोन, नंतर कोन येतो, म्हणून हिला आपण बाजू कोन बाजू कसोटी असं बोलू शकतो. पण आपण इकडनं जर बघत गेलो तर पहिले कोन कोन नंतर बाजू येते. म्हणून बघा, ह्या कसोटीला आपण दोन नावांनी बोलू बोलू शकतो. कसं बोलणार? बाजू कोन कोन किंवा कोन कोन बाजू कसोटी, म्हणजेच बा को को किंवा को को बा, बा को को किंवा को को बा कसोटी. तर बघा, एम टी एन
एकरूप.
S T N.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.